4 लोकांना पुरेल अशी आणि मस्त अशी चवीला असलेली आणि परफेक्ट प्रमाणात असलेली घरगुती साहित्यात तयार केलेली चिकन दम बिर्याणी आज आपण बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे आणि पाव किलो हा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, अगदी पातळ चिरून घ्यायचा. आता कांद्याचा आपल्याला करायचा आहे बरिस्ता. बरिस्ता खूप मस्त असा तळला गेला ना, खूप छान चव आपल्या ह्या बिर्याणीला बरिस्तामुळे येणार आहे. इथे मी 100 ग्रॅम तेल घातलेलं आहे. वाटीमध्ये म्हणाल तर 1 वाटी तेल आहे. फुल गॅसवर तेल कडकडीत तापलं की 2 बॅचमध्ये मी याला तळून घेणार आहे. तर आता एक बॅच मी सुरुवातीला तळून घेते. सुरुवातीला थोडंसं परतवून घ्यायचं आणि नंतर असं कडकडीत तेलामध्ये त्याला होऊ द्यायचं, जास्त चाळायचं. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हा कांदा मस्त असा तळून घेतलेला आहे, म्हणजे बरिस्ता मस्त असा सोनेरी रंगावर आपला तयार झालेला आहे. तर आता एक बॅच मी इथे तळून काढून घेते. एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर पुन्हा दुसरी बॅच मी ह्याच तेलामध्ये तळून घेतलेली आहे. बघू शकता सर्व कांदा आपला आता इथे तळून झालेला आहे. तळून झालेला कांदा सुरुवातीला तर मऊ वाटत असला तरी नंतर आपला कुरकुरीतच हाताला तो लागणार आहे. खूप छान असा कांदा आपला आता तळून झालेला आहे. अशा पद्धतीने कुरकुरीत तळला की चव खूप छान लागते. आता चिकन मी 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे नळाखाली. आता एक बटाटा मी साल काढून टाकलेला आहे, मीडियम आकाराचा, मोठ्या फोडी करायच्या. एक हिरवी मिरचीमध्ये चिरून घातलेली आहे आणि यात आता 2 टोमॅटो अगदी बारीक चिरून घालायचे आहेत. आणि आता तळून घेतलेला बरिस्तामधला आपण जवळजवळ 3 भाग बरिस्ता यामध्ये घालून घेणार आहोत आणि 1 भाग बरिस्ता आपण गार्निशिंगला ठेवणार आहोत. मध्ये काही मसाले घालून घेऊया. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा असा मी जाडा मोठा खरडा करून घेतलेला आहे, तो घातला 1 चमचाभर. 1 चमचाभर धणे जिरे पूड घातली, 1 चमचाभर काश्मीरी बेडगी मिरची घातलेली आहे, मस्त असा कलर येतो. आणि हा आपला घरगुती वापरातला गरम मसाला घातलेला आहे, म्हणजे काळा मसाला असतो ना तो घातला आहे 1 चमचाभर. आणि हा बिर्याणी मसाला आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकतात, हा मी 1 चमचाभर घातला आहे. मसाल्याच्या डब्यातल्या चमच्यानेच मी हे सर्व साहित्य घेतले आहे. चमचा मात्र थोडासा माझा हा मोठा आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर पाऊण टेबलस्पून तुम्ही सगळं जिन्नस घ्यायची आहेत. तर आता मोठा असा पोह्याच्या चमच्याने 3 चमचे मी घट्टसर असं दही घेतलेलं आहे. सर्व जिन्नस मस्त असं मिक्स करायचं आहे आणि चिकनला चांगलं असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे ना मसाले छान असे मुरतील चिकनमध्ये. घेऊया. तसंच दह्यामुळे चिकनचा वासही कमी होतो आणि छान असं चवीला लागतं. अगदी मस्त मुरण्यासाठी आता आपण ठेवूया. सगळं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून याला आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत, कारण ना सर्व पीसमध्ये मस्त असे मसाले मुरून जातील. आता याला मी साईडला ठेवते. आता आपण बिर्याणीचा भात करायला घेऊया. बिर्याणीचा भात करण्यासाठी इथे मी बासमती राईस घेतलेला आहे. हा अर्धा किलो घेतलेला आहे. राईस मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा. हा माझा साठवणीतला असल्यामुळे त्यामध्ये तुम्हाला लवंग दिसलेली असेल. तांदूळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. काही खडे मसाले आपण इथे घेणार आहोत. 1 तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे, 5-6 लवंग, 5-6 मिरे,
4 हिरवी वेलची, साधं जिरं 1 चमचाभर,
1 पळीभर तेल मी कुकरमध्ये टाकलेला आहे आणि सर्व खडे मसाले टाकून घेतले. तेल तापल्यानंतर आणि तांदूळ स्वच्छ धुतलेला होता तो आधी आपण ह्या तेलामध्ये घातलेला आहे आणि चांगला असा परतवून घ्यायचा. थोडंसं असं पाणी आटस्तोर छान याला परतवून घ्यायचं. इथे मिडियम गॅसवर मी चांगलं याला 2 ते 3 मिनिट परतवून घेतलेला आहे. परतवून घेतल्यामुळे सर्व मसाल्यांचा सुवास पटकन असा भाताला लागणार आहे. आणि पाणी टाकताना आता आपण किती टाकायचं ते बघूया. इथे बघा, बोटाचं पेर आहे ना, थोडंसं कमी राहील इतकं पाणी टाकायचं आहे. अगदी पाव चमचाभर मीठ मी इथे घातलेलं आहे.
लिंबाची अर्धी फोड मी इथे पिळून घेतली आहे.
भाताचा कलर एकदम पांढरा येईल. पाण्याचं प्रमाण म्हणाल ना, जर 2 वाटी तुमचा तांदूळ भरला तर 3 वाटी पाणी घाला. आणि बघू शकता 3 शिट्ट्या झाल्यानंतर गार झाल्यावर आपला भात मस्त असा फडफडीत असा शिजून झालेला आहे. अगदी दाना दाना मोकळा असा हा आपला राईस मस्त शिजून झालेला आहे. तर आता याला आपण साईडला ठेवूया आणि आता बिर्याणी करायला कढई गॅसवर ठेवूया. आणि तेल मी मात्र बरिस्ताचं जे तेल होतं ना ते नॉनव्हेजच्या इतर रेसिपीसाठी काढून ठेवलं. अर्धी वाटी तेल मी इथे घेतलेलं आहे. ही वाटी लहान आहे, टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर 6 ते 7 टेबलस्पून तुम्ही तेल टाकायचं. आता तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. चिकन मस्त असं टाकल्यानंतर बघू शकता अगदी लगेचच सुवास त्याचा दरवळायला लागतो आणि सतत त्याला परतवायचं. अगदी मंद आचेवर सुरुवातीला परतवायचं. तुमची जर जाडबुडाची कढई असेल तर तुम्ही मिडियम फ्लेमवरही परतवू शकतात. आणि अगदी तेल सुटस्तोवर आपल्याला हे चिकन परतवून घ्यायचं आहे. म्हणजे ना सर्व चिकनचा मसाला ह्या तेलामध्ये आपण मॅरिनेट केल्यामुळे मुरलेला आहेच, परंतु त्याची चव अजून द्विगुणित होईल अशा पद्धतीने याला आपल्याला परतवायचं आहे. आता यामध्ये जे आपण मॅरिनेट केलेलं होतं तो जो मसाला होता उरलेला त्यामध्ये मी 1 कप पाणी घातलं आणि ते पाणी आता आपण चिकनमध्ये घालून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं मिडियम फ्लेमवर झाकण ठेवून याला आपण शिजवून घेणार आहोत. अवघ्या अगदी 5 ते 7 मिनिटात मस्त असं आपलं चिकन शिजून होणार आहे. खूप जास्त आपल्याला याला शिजवायचं नाही आहे, कारण आपण त्याला नंतर दम पण देणार आहोत. तर बघू शकता मस्त असं तवंग आलेला आपला हा मसाला बिर्याणीचा सर्व तयार झालेला आहे. थोडीशी ग्रेव्ही पण राहू द्यायची आहे, म्हणजे ना भात आपला तळाला लागणार नाही. तर बघू शकता आता आपलं हे चिकन छान असं शिजून झालेलं आहे. आता आपण यावर ना भाताच्या लेअर घालूया. आता चालू असलेल्या कढईतच मी मंद आचेवर गॅस केला, नंतर बंद करून दिला. मात्र म्हटलं उगाच तळायला लागायला नको आणि लगेचच भात टाकायला घेतला. हे बघू शकता एक एक लेअर अशा अंदाजाने तुम्ही टाका. एक लेअर टाकून झाली की आपण कोथिंबीर आणि बरिस्ता टाकायचा आहे. माझ्याकडे पुदिनाची पाने नव्हती, जर असतील तुमच्याकडे तर नक्की घाला, खूप छान चव येते. तर आता एक लेअर टाकून झालेली आहे आणि बरिस्ता आणि कोथिंबीर पण घालून झालेली आहे. नंतर पुन्हा एक लेअर टाकली. अशी मस्त पसरवून प्रत्येक लेअर टाकायची. आतामधला खडा मसाला काढलेला नाही आहे, त्याचीही चव खूप छान मस्त अशी ह्या बिर्याणीला लागणार आहे. तर आता बघू शकता मस्त अशा 3 ते 4 लेअर आपल्या घालून झालेल्या आहेत. आता ही शेवटची लेअर मी मस्त अशी पसरवून घेत आहे आणि ही बिर्याणी जवळजवळ 4 ते 5 लोक सहज खाऊ शकतील अशी होणार आहे.
मसाल्यांचं प्रमाण आधी सुरुवातीला खूप कमी वापरलेलं आहे, तर खडे मसाले म्हणूनच ठेवले.
पुन्हा याला थोडंसं गार्निशिंग करून घ्यायचं, थोडंसं दाब द्यायचा. गॅस मात्र मी बंद केलेला आहे. मस्त दाब दिल्यानंतर अगदी दम छान असा बसणार आहे. वरून पुन्हा कोथिंबीर आणि बरिस्ता टाकला आहे. गार्निशिंग मस्त छान आपली झालेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून मस्त असा दम देणार आहोत. पण त्याआधी ना एक तवा ठेवायचा, तव्यावर ही कढई ठेवायची किंवा जे तुम्ही पातेलं वापरणार असाल ते ठेवायचं आणि नंतर त्याला वाफ द्यायची. वरून मात्र खलबत्ता, एखादा दगड तुमच्याकडे जे असेल अवेलेबल जड वस्तू ती ठेवा. बघू शकता आता मी याला दम द्यायला ठेवलेला आहे. जवळजवळ 10 मिनिटात मस्त असा दम देऊन होणार आहे. मीडियम फ्लेमवर मात्र गॅस करायचा आहे. तवा चांगला तापून घ्यायचा. सुरुवातीला मीडियम फ्लेमवर करायचं 2 ते 3 मिनिट आणि नंतर मंद आचेवर 5 ते 6 मिनिट करून घ्यायची आहे. बघू शकता अवघ्या 10 मिनिटात आपली ही बिर्याणीला दम मस्त झालेला आहे. 20 आणि 25 मिनिटं ठेवायची काहीही गरज नाही. खूप छान दम याला बसतो आणि आपण नंतर तिला कालवूनच खात असतो, त्यामुळे काहीही 20 मिनिटं ठेवायची गरज नाही. बघू शकता बिर्याणी किती मस्त झालेली आहे. कलर पण बघा, हैद्राबादी बिर्याणीसारखी बिर्याणी झालेली वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. मस्त असा दम बसलेला आहे आणि मसाला पण खूप छान झालेला आहे. कलर पण सुरेख आलेला आहे. सर्व घरभर अगदी सुगंध दरवळत आहे. भूक मात्र चाळवली गेलेली आहे. तर मी आता ताट वाढून घेते. बघू शकता खूप सुंदर आणि मसालेदार, नंतर सुवासिक अशी बरिस्तामुळे अगदी गार्निशिंग झालेली, वरून थोडीशी कोथिंबीर पेरायची, सोबत मस्त असा पापड ठेवलेला आहे, लिंबू, तोंडी लावायला कांदा घ्यायचा, कोशिंबीर केली तर उत्तमच आहे. तर बघू शकता मस्त आपलं बिर्याणीचं ताट तयार झालेलं आहे. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर गार्निशिंग करायची. डोळे आधी खातात, त्यामुळे ताट चांगलं सजवायचं, खायला खूप छान वाटतं. तर असा माझा हा बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. बिर्याणी कशी झाली तेही सांगा, तुम्ही केलीत का तेही सांगा. 2-3दा तुम्ही ट्राय केलं ना हात अगदी मस्त बसतो, बिर्याणी खूप छान होते. मसाले थोडेसे मी कमी वापरते कारण ना लहान मुलं पण सहज खातील अशी मी बनवत असते. तुम्हाला जर थोडेफार वाढवा ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकतात. आवडला तर लाईक करायला विसरू नका. शेवटपर्यंत बघितलात thank you.